श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संकल्प कसा करावा, तो कधी करावा, का करावा, हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संकल्प म्हणजे काय, तर बघा, आपण कोणत्याही देवाची बघा जेव्हा सेवा उपासना करतो, व्रत करत असतो, त्याची सुरुवात जी आहे ती संकल्पाने होते. मुळात संकल्प कसा करावा व आवर्जून याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर संकल्प म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा निश्चय करणे, की आपण एखादी गोष्ट अगदी मनापासून ठरवत असतो. जसं की मी आजपासून खरंच बोलणार आहे, अजिबात खोटं बोलणार नाही, किंवा एखाद्याला जर वाईट सवय असेल तर ती मी आजपासून ती वाईट सवय कायमची बंद करणार आहे. किंवा आपण बघा एखादा निश्चय करतो की मी मोठं झालो की मी हे होणार आहे, किंवा आपण स्वप्न पाहत असतो आणि ती आपली जी इच्छा असते तिला देखील आपण संकल्प म्हणू शकतो. आपण नेहमी काही ना काही संकल्प करत असतो. म्हणजेच काय, तर एखाद्या चांगल्या गोष्टीचा निश्चय करणं, चांगल्या गोष्टीसाठी आपण तयार आहोत म्हणजेच संकल्प करणं असं म्हणतात. तर बघा, कुठल्याही देवाची बघा उपासना सेवा करताना आपण संकल्प करत असतो. संकल्पाशिवाय कुठलीही सेवा जी आहे ती पूर्ण होत नाही. तर संकल्प कसा करावा, तर तेच आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर आपण स्वामींच्या बघा सेवा करतो, स्वामींचे जसे की 11 गुरुवार असे बघा जे आहेत, किंवा 9 गुरुवार असो, किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान असो, किंवा पारायण करत असो, तर काय प्रत्येक गोष्टीसाठी संकल्प करायचा असतो. संकल्प बघा, संकल्प यासाठी असतो की मी रोज तारक मंत्र म्हणणार आहे किंवा एवढे अध्याय पठण करणार आहे, तर ते तसं आपल्याकडून होत नाही बघा. पण जेव्हा तेच जर आपण एखादी गोष्ट संकल्प करून करतो ना, तेव्हा आपण ती गोष्ट न चुकता आपल्याला करावीच लागते. मग कारण आपण देवाशी बांधलेलो असतो की मी आजपासून ही गोष्ट करणार आहे. संकल्प कसा करायचा, तर बघा कोणतंही व्रत असो, मग ते बघा महालक्ष्मीचं व्रत असो किंवा वैभवलक्ष्मीचं व्रत असो किंवा एकादशीचं व्रत असो किंवा स्वामींच्या गुरुवार बघा जे आहेत त्याचं व्रत असो किंवा अगदी संकष्टी चतुर्थीचं व्रत असो, कुठलीही सेवा कुठल्याही देवाची बघा सेवा करत असताना तेव्हा संकल्प करायचा असतो. असं म्हटलं जातं की जेव्हा एखादी गोष्ट आपण संकल्प करून केली ना तर त्या गोष्टीचा शेवट देखील चांगला होतो आणि त्या गोष्टीचा शेवट चांगला झाला की आपली मनातील इच्छा देखील लवकर पूर्ण होते. आपण संकल्प न करता आपण एखादी गोष्ट केली तर ती आपल्याकडून पूर्ण होत नाही किंवा त्याचं फळ जे आहे ते मिळत नाही. ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी बघा आपल्याला खूप त्रास होतो, पण तीच जर संकल्पयुक्त केली ना तर आपल्याला नक्कीच आपल्याला जे हवं आहे, जी आपली मनात इच्छा आहे ती पूर्ण होते, त्याचं फळ देखील मिळतं. तर बघा, तुम्ही ज्या देवाला मानता ना त्या देवासमोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. एका पेल्यामध्ये पाणी घ्या, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि फूल जे आहे ते घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे. एक रिकामी डिश घ्यायची. त्यानंतर बघा तुम्ही ताम्हण घेतलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला 3 वेळा टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे ते प्यायचं आहे. बघा, पहिला चमचा जो पाणी घेणार आहोत, जेव्हा डाव्या हाताने उजव्या हातावर बघा पाणी घ्यायचं आहे तेव्हा पहिला जो चमचा पाणी आहे तेव्हा म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसरा चमचा आहे घेतल्यानंतर ओम नारायणाय नमः. आणि तिसरा पाणी जे आहे ते घेतल्यावर म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. असं 3 वेळा करायचं आहे. हे बघा, हे करणं म्हणजे याला आचमन करणं असं म्हणतात. हे करून झाल्यावर उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि त्याच हातात थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे, फूल घ्यायचं आहे आणि डोळे बंद करून तुम्ही ज्या कारणासाठी संकल्प करताय ना ते बोलायचं आहे. बघा, आपण आपलं सर्वात प्रथम आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र बोलायचं आहे. आता गोत्र जर माहीत नसेल तर तुम्ही काश्यप हे गोत्र म्हटलं तरी चालेल. तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा बोलायची आहे. जर बघा, मी तारक मंत्राचे 11 दिवसांचे अनुष्ठान करणार आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू द्या, माझ्याकडून पूर्ण करून घ्या. ज्यासाठी सेवा करताय, जसं की नोकरी असो, घर असो, मुलांसाठी, ते तुम्ही सांगायचं आहे. आणि मग ते पाणी बघा रिकामी डिश किंवा तुम्ही तामण जे घेतलेलं आहे त्यामध्ये ते सोडायचं आहे. याला म्हणतात संकल्प करणं.
संकल्प करणं आणि संकल्प सोडणं एकच असतं, हे आधी लक्षात घ्या. कुठल्याही सेवेला सुरुवात करताना सुरुवातीला एकदाच संकल्प करायचा आहे, रोज करायची गरज नाही. जसा की तारक मंत्राचं बघा 11 दिवसांचं अनुष्ठान करणार आहात तर फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा, दररोज नाही. संकल्प करणं आणि संकल्प सोडणं ही एकच गोष्ट आहे, ही मात्र लक्षात घ्या. स्वामींच्या केंद्रात किंवा दत्त मंदिरात बघा नारळ खडीसाखर ठेवतो, तो संकल्प होत नाही, तर ती प्रार्थना केली जाते, जेणेकरून स्वामींना बघा विनंती झाली, एक प्रकारचं स्वामींना साकडं घालणं झालं. कोणतंही व्रत करण्याआधी संकल्प करावा, कारण असं म्हटलं जातं संकल्प केल्याशिवाय आपली जी सेवा आहे ती निर्विघ्न बघा याने पूर्ण होते व त्याचं इच्छित फळ देखील मिळतं. त्यामुळे बघा संकल्प कसा करावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.